नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात उपवासाची आमटी. 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तेल छानपैकी तापलेलं आहे, जिरे घालूया. त्यानंतर हिरवी मिरची ठेचा घेऊया. त्यानंतर बटाटे चिरून घेतलेलं घालून घेऊया. शेंगदाणे भाजलेलं कूट घालून घेऊया. त्यानंतर पाणी घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. छानपैकी एक उकळी येऊ देऊया. छानपैकी उपवासाची आमटी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.